पाटणामधून ही घटना आहे. काळजाचा तुकडा असणारी लेक अचानक गायब झाल्याने काळजीत पडलेले कुटुंबीय तिच्या मृत्यूच्या वृत्ताने पूर्णच खचले. या बातमीमुळे शोकग्रस्त असलेल्या वडिलांच्या फोनवर एक व्हिडिओ कॉल आला आणि त्यामुळे त्यांचं आयुष्यच बदललं. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पूर्णिया येथील रहिवासी असलेली अंशू कुमारी ही महिन्याभरापूर्वी हरवली होती. त्यामुळे चिंतामग्न कुटुंबियांनी तिचा खसून शोध सुरू केला. पोलिसात तक्रार नोंदवली होती, मात्र तिचा शोध काही लागला नाही. पण गेल्याच आठवड्यात पोलिसांना तेथील एका नाल्यात एका मुलीचा मृतदेह सापडला आणि त्यांनी अंशूच्या कुटुंबियांना ओळख पटवण्यासाठी बोलवले. तिचा चेहरा अतिशय खराब झाल्याने कुटुंबियांनी तिच्या कपड्यावरून ही आपलीच लेक असल्याचे पोलिसांना सांगितले. मुलीच्या अकस्मात मृत्यूमुळे तिच्या वडिलांना एवढा धक्का बसला की ते तिचे अंत्यसंस्कारही पूर्ण करू शकले नाहीत. अखेर तिच्या आजोबांनी कार्य पार पाडले. या घटनेचे वृत्त आसपासच्या भागात तसेच सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि अंशूला ही बातमी कळाली. तिने लगेच वडिलांच्या फोनवर व्हिडिओ कॉल केला. बाबा मी अजून जिवंत आहे असे सांगून अंशूने आपण सुखरूप असल्याचे वडिलांना सांगितले. हे ऐकून वडिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. संपूर्ण कुटुंबाने सुखाचा श्वास घेतला. दरम्यान ज्या तरुणीच्या मृतदेहावर अंशू समजून अंत्यसंस्कार करण्यात आले होते तिचीही ओळख पटल्याचे पोलिसांनी सांगितले. हे ऑनर किलिंगचे प्रकरण असू शकते असा अंदाज वर्तवण्यात येत आहे.